नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या तापमानामध्ये हळूहळू वाढ होत आहे, थंडी कमी होऊन उष्णता वाढत आहे. अशा वेळेस मुलं आजारी पडण्याचे प्रमाण खूपच वाढते. तसेच मुलांच्या एक्झाम पण जवळ आलेले आहे. अशा वेळेस सर्वच पॅरेंट्सला मुलांच्या आरोग्याची काळजी असते. अशा वेळेस तुम्ही मुलांना रोज सकाळी एक ड्रायफ्रूट लाडू दिला तर मुलं अगदी तंदुरुस्त राहतील. हे immunity boost लाडू, यामध्ये आपण अजिबात साखर किंवा गूळ वापरलेला नाही. याकरता आपल्याला कोणताही पाक बनवायचा नाही. अगदी झटपट बनतात आणि अगदी हेल्दी आहे. चला तर मग झटपट असे बिना साखर, बिना गूळ, ना पाकाचे टेन्शन असे झटपट ड्रायफ्रूट लाडू कसे बनवायचे ते पाहूया. ड्रायफ्रूट लाडू बनवण्यासाठी गॅसवरती कढई तापत ठेवली होती. त्यामध्ये दोन वाटी किसलेले खोबरे घालून घेतले. ते मंद गॅसवर छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरे परतत असताना गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर तेल, तूप वगैरे काही न घालता आपल्याला छान हे गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडा रंग चेंज झाला की यामध्ये आपण दोन चमचे खसखस घालणार आहोत. खसखस घालून झाली की अगदी एक मिनिटपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. आपले खोबरे आणि खसखस व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. आता हे एका परातमध्ये आपण काढून घेणार आहोत. खोबरे छान खरपूस भाजलेले आहे. यानंतर कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घातले. त्यावरती एक वाटी बदाम आणि एक वाटी काजू घालून घेतले. हे आपल्याला अगदी कमी गॅसवर छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे भाजून घेतल्यामुळे ते खूप दिवस टिकतात आणि खायला पण छान लागतात. हे ड्रायफ्रूट मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात. परंतु आपण मुलांना एकाच वेळेस सर्वच ड्रायफ्रूट थोडे थोडे खाऊ घालू नाही शकत. अशा वेळेस जर तुम्ही हे लाडू बनवून ठेवले तर हे एक ते दीड महिना आरामात टिकतात आणि सर्वच ड्रायफ्रूट तुम्ही मुलांना अगदी इझिली खाऊ घालू शकता. काजू आणि बदाम भाजत असताना दोन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी अक्रोड आणि थोडे पिस्ता घातलेले आहे. तुम्ही आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट तुम्ही जास्त घालू शकता.
अक्रोड आणि पिस्तासुद्धा काजू बदामसोबतच छान गुलाबी रंगावर भाजला गेलेला आहे. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर कढईमध्ये परत अगदी थोडेसे तूप घालायचे आहे. त्यावरती अर्धी वाटी खरबुजाच्या बिया घालायच्या आहे. ह्या बिया मुलांच्या बौद्धिक विकासासाठी तसेच स्किनसाठी खूपच चांगल्या असतात, त्यामुळे ह्या आवर्जून घाला. तसेच यामुळे टेस्ट पण खूप छान येते. ह्या अगदी मिनिटभराकरता आपल्याला तुपावर परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्यासुद्धा बाजूला परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर सर्व ड्रायफ्रूट थंड करून ते बारीक कट करून घ्यायचे आहे किंवा मिक्सरला जाडसर फिरून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचे. त्यामध्ये दोन वाटी ओला खजूर घालायचा आहे. त्यामधील बिया काढून घेतलेल्या आहे. खजूर तुपावर परतत असताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. लो गॅसवरच आपल्याला हा खजूर परतवून घ्यायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता अगदी मिनिटभरामध्येच खजूर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे ड्रायफ्रूट लाडू बनवायला अगदी सोपे आहे. हे जर का तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी अगदी परफेक्ट बनतात. हे अजिबात कडकसुद्धा होत नाही. येथे तुम्ही बघू शकता आपला खजूर व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहेत, अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता हा खजूर आपण जे ड्रायफ्रूट कट करून घेतले होते त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मेल्ट झालेला खजूर हा आपण जे ड्रायफ्रूट कट करून घेतले होते आणि खोबरे भाजून घेतले होते त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचा आहे, नंतर थोडं थंड झालं की हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स केल्यानंतर येथे बघू शकता आता याचे लाडू वळल्या जात आहेत. आता याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. याचे अगदी सहज असे लाडू वळल्या जात आहेत. तुम्ही हे मिश्रण ताटामध्ये थापून त्याच्या वड्यासुद्धा कट करू शकता, परंतु येथे मी लाडूच वळून घेत आहे. हे बघा किती सुंदर असे लाडू बनत आहे. मी याचप्रमाणे सर्व लाडू बनवून घेत आहे. हे लाडू तुम्ही सकाळी सकाळी दुधासोबत मुलांना देऊ शकता किंवा मुलांच्या शॉर्ट टिफिन ब्रेकसाठी सुद्धा हा लाडू देऊ शकता. मुलं आवडीने खातील. हे बघा आपले संपूर्ण लाडू बनवून तयार झालेले आहे. किती सुंदर दिसत आहे आणि हे लाडू तुम्ही महिनाभर आरामात स्टोअर करू शकता. तर हे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.